20 की आमच्या मुख्यमंत्री व्हावा तमक्यानी मुख्यमंत्री व्हावा आम्ही पाठिंबा देतो तुमच्याकडे माणस नाही कशीचा पाठिंबा देत वीस टाळकी असताना पंधरा टाळकी असताना दहा टाळकी असताना पाच वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेवाला तरी कोणी धक्का लावू शकत नाही बोलत असताना कधी त्यांना डिस्टर्ब केलं नाही ग खाली मान घालून ऐकत होतो विकास करायचा म्हटलं तर मला कुणी समोरच्या काम कसं करता येईल तर शहाणेपणा केला आणि सांगितलं हे कॉन्ट्रॅक्टर लोकांचं बजेट आहे आता धन्य त्यांचं काय म्हणजे काही कळतं का नाही काही मला त्यांना टेंडर दहा पट दिले तर दाखवा ना की बाबा हे टेंडर असा असताना नाही दहा पट दिले आम्ही त्याची चौकशी करू ना परंतु उगीच काहीतरी कस काय बरडतात म्हणणार नाही पण बोलतात अध्यक्ष महोदय मला मुद्दाम सांगितलं पाहिजे एक उदाहरण अध्यक्ष महोदय मी या निमित्तानं राज्याला देतो रस्त्यांचं जाळं वाढलं तर कंपन्यांच्या उत्पादकतेमध्ये वाढ होते हे सांगायला म्हणजे कुणी शेंड पोरग देखील ते सांगेल शेतकऱ्यांच्या वाहतुकीवरचा खर्च त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कमी होतो कारण रस्ते चांगले झाले आता समृद्धी महामार्गावरून अनेक जण जातात अटा अटल शेतीवरून अनेक जण जातात वेळेची बचत होते कितीतरी कोस्टल रोडवरून जातात बांड्रावरील सिलिंगवरून निघालं तर जिमखान्या आपला पोलीस जिमखान्याला आपण सात मिनिटामध्ये येतो कधी कुणी विचार केला होता का अध्यक्ष महोदय ह्या गोष्टी कराव्या लागतात काळानुरूप जशा पद्धतीने लोकसंख्या वाढेल जशा पद्धतीने लोकांची मागणी येईल काय साधारण बदल केले पाहिजेत हे विजन तर राज्यकर्त्यांचं असलं पाहिजे अध्यक्ष महोदय तर राज्य पुढे त्या ठिकाणी जाईल आणि तशा पद्धतीनं इंधनावरील राज्याचा देशाच्या परकीय चलनात बचत राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये अध्यक्ष महोदय वाढ त्या ठिकाणी होते मी पुढे येणार आहे की आपलं स्थूल उत्पन्न किती वाढलेलं आहे अध्यक्ष महोदय एकंदरीतच अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तेचाळीस मी सभागृहाला सांगतो हा अर्थसंकल्प फक्त एक वर्षाचा विचार करून आम्ही दिलेला नाहीये उद्याची पाच वर्ष दोन हजार पंचवीस चोवीस ते एकोणतीस आणि ती पाच वर्ष अशी आहेत की त्याच्यामध्ये कुणी जरी गमतीनं जरी म्हणलं की अमक्यानी मुख्यमंत्री व्हा तमच्या मुख्यमंत्री व्हा आम्ही पाठिंबा देतो अरे तुमच्याकडे माणसंच नाही कशीचा पाठिंबा देत वीस टाळकी असताना पंधरा टाळकी असताना दहा टाळकी असताना नाही एक मिनिट एक तसा नाही तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले मी मगाशी पण म्हणालो होतो मी नेहमी सन्माननीय सदस्यच म्हणतो पहिल्यांदा तुम्ही नव्हता परंतु सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव आणि मग इतर सगळे सन्माननीय असं म्हणून तेवढं ते सन्माननीय असं नाही मग तुम्ही पण बोलत असताना काही पण बोलायचं मुख्य आता हा एक तर तुम्हाला भास्कर माहितीये पाच वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कोणी धक्का लावू शकत नाही मी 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 अध्यक्ष महोदय हे सगळे बोलत असताना मी कधी त्यांना डिस्टर्ब केलं नाही गप खाली मान घालून ऐकत होतो ते मला इकडून मारत होते तिकडून मारत होते मी आपलं करतो अध्यक्ष महोदय गरीब विचारच म्हणून तर इथं बसलोय अध्यक्ष महोदय मला विश्वास आहे